नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. श्री गणेश स्थापनेचा शुभ मुहूर्त, तिथी आणि वेळ जाणून घ्या. श्री गणेश चतुर्थी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला साजरी केली जाते. यंदा ही तिथी सात सप्टेंबर दोन हजार चोवीसला असणार आहे, तर सतरा सप्टेंबरला अनंत चतुर्दशी असणार आहे. या काळात ज्येष्ठा गौरी आवाहन, पूजन आणि गौरी विसर्जन ही केलं जाईल. पाच दिवसांच्या गणपती बारा सप्टेंबरला विसर्जन केलं जाईल. पंचांगानुसार गणेश चतुर्थीचा शुभ मुहूर्त हा दोन तास एकतीस मिनिटांचा असणार आहे, परंतु हा संपूर्ण दिवस चांगला असल्याने गणेश स्थापना कधीही करता येऊ शकते. गणेश चतुर्थी ही शनिवारी सात सप्टेंबरला दुपारी तीन वाजून एक मिनिटांनी सुरू होईल आणि रविवारी आठ सप्टेंबरला संध्याकाळी पाच वाजून सदतीस मिनिटांनी समाप्ती होईल. गणेश मूर्ती स्थापन करण्यासाठी सकाळी अकरा वाजून तीन मिनिटांपासून ते एक वाजून चौतीस मिनिटांपर्यंत शुभ मुहूर्त असेल. गणेश चतुर्थीच्या दिवशी विधिपूर्वक बाप्पाचं आगमन घरी केले जाते. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून घरातील देवघर स्वच्छ करायला हवे. त्यानंतर शुभ मुहूर्तावर घरातील ईशान्य कोपऱ्यात पाट स्थापित करून त्यावर लाल किंवा पिवळ्या रंगाचं कापड ठेवून गणेशाची मूर्ती ठेवा. त्यानंतर विधिवत पद्धतीनं गणेश मूर्तीची स्थापना करा. त्यानंतर नित्यनियमानं श्री गणेशाची आरती करून बाप्पाला नैवेद्य दाखवा. शेवटच्या दिवशी मोठ्या भक्तिभावाने आणि श्रद्धेनं मूर्तीचं विसर्जन करा.